नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण जवळपास तीन बाजार झाला आपले व्हिडिओ आले नाहीत मित्रांनो चॅनलवरती, थोड्या काही कारणास्तव आणि थोड्या पावसामुळे काही व्हिडिओ येऊ शकले नाही मित्रांनो, केले नव्हते आपण. तर आज आपण बाजारात आले मित्रांनो, इथून मुडी रेग्युलर आपल्या चॅनलवरती गंगाखेडच्या बाजाराचे व्हिडिओ येतील मित्रांनो. आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार आज आपण गंगाखेड बाजारात आलो मित्रांनो. बाजार पोळा झाला तसं चांगला भरला मित्रांनो. थोडे बेडवड बैल यायले, थोडे गोऱ्यामध्ये नाही आलो सध्या काही. तर काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, ही एक काळ्या टिक्क्यामध्ये जोडी. कुठली मामा ही?
दिग्रस कराळे भाई.
दिग्रस
कराळे.
दाती काय ते?
चार चार.
चार चार आहे का? कामाला ह्याला?
कशी आहे ना का काय
कामाला पक्की गॅरंटी. तर बघा मित्रांनो, एकदम फुल तयारी वशी, जसा पहलवान तयार होते तशी बैल आहेत बघा मित्रांनो. चार चार दात मध्ये इथं एकदम आकर्षक असा जोड आहे, फुल तयारीवरचा डिग्रस कडे. कामाला की मला चांगलेत, मारत गिरत बाकी काय नाही.
हा काय नाही, ओके.
आपण शेतकरी काय?
शेतकरी.
बरं बरं. किमतीला काय म्हणाल मामा हिचे?
दोन दहा बरोबर.
दोन दहा सांगितले का? तर दोन दहा सांगितले मित्रांनो. चंद्र इथं टिके कपाळाला दोन्ही पण, पायाला भांडे, काळी आहेत बाकी पूर्ण कलरला. नाव काय मामा तुमचं?
दत्तराव भैया.
दत्तराव का?
दत्तराव कुंडलिकराव.
कुंडलिकराव. बरं, आपला नंबर काय मामा?
नंबर भैया पण द्या जमणार नाही ना, लिहिले नाही आपल्याकडे.
तुमचा आहे का बा? तुमची कडे का? बरं, लिहिलेलं आहे का?
घ्या जमते पा. याच्यामध्ये मोबाईल पा.
तर बघा मित्रांनो, बाबाचा नंबर आहे एकोणनव्वद छप्पन चोवीस छप्पन ऐंशी. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा, डिग्रसची बैल जोडी या. दाताला चार चार दात आहेत, कामाला की मला पक्के इथं. दोन दहा किंमत सांगायची इथं. तर बघा मित्रांनो, काळ्या भांड्यामध्ये जोड आहे हा. काय हो याची किंमत?
एक सत्तर सांगा.
एक सत्तर सांगायला का? जुळक येत ना दाता?
हजार.
तर बघा मित्रांनो, दाती जुटलेली तर एक लाख सत्तर हजार किंमत सांगायलीत. तरोड्याचे व्यापारी, तालुका जिल्हा परभणी, गंगाखेड बाजारात आणलेली मित्रांनो यांनी जोडी, मोठ्या मापाची जोडी. मारत गिरत काय नाही हो?
नाही, गरीब आहेत गरीब.
गरीब कामाला की मला चांगले.
सामान नंबर एक लावून देतो.
नंबर एक, एक नंबर जोडी मित्रांनो. खात्री गित्री पूर्ण. किती आणले तू आज?
हा, सात आहेत.
सात आहेत का? त्या ढवळ्याची काय सांगायला जोडीची?
त्याचे एक सात.
एक साठ. ती जुळक आहेत ना? तर बघा मित्रांनो, इकडे सौदा चालू आहे.
दाताला काय तो? आले तू हिडो पाठवा ना.
हो मामा.
बरं, पाठव पाठव.
गरीब दोन्ही.
गरीब गरीब.
एक जोड आहे मित्रांनो. हरण्या हरण्याचे काय म्हणाले पाहिजे? हा?
दोन्हीचे एक चाळीस.
एक चाळीस. ते जुळक आहेत ना?
आपण जरा ओढून पाहिजे.
आपला नंबर काय हो?
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा. तर बघा मित्रांनो, हे पुट्ट्यामधले बैल इथं लाल कंधारमध्ये एकदम फुल तयारीवरचा जोड आहे. काय म्हणायलो याची?
याचे याचे एक सत्तर.
हम्म. एक सत्तर. जाती जुळक आहे.
हो आले.
कामाला ह्याला
कामाला उभाट किती बी माल भरा की.
काय अडचण नाही कामाची.
काहीच अडचण नाही. गाडी मोडून गेली तर मागे येणार.
मारणार गिरणार बर, मारणार गिरणार काय नाही.
हे गरीब आहे.
गरीब आहेत ना. आपलं गाव कोणतं ताई?
गाव शेलाडी.
शेलाडीचे का? आपला नंबर काय?
नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो पाच चौवेचाळीस सव्वीस.
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो पाच चौवेचाळीस सव्वीस. कुठले तो मामा हे?
परवी.
पारव्याचे का? काय म्हणाले हे?
दीड लाख.
तिकडे सांगितलं. दाती काय ते?
दाताला चार चार.
चार चार आहे का? बघा मित्रांनो, जांभळा कलर आहे बैलांचा, पिवळा जांभळा, पोटाला बांडी, चार चार जातीमध्ये कपाळाला एक चंद्र आहे.
हा ते आले. हे बघ, ते चार चार.
दीड सांग. ते बी चार चार आहेत. दोन जोड आहेत का?
सहा आठ.
कोणते जे सोयऱ्यांना नाव काढ मामा,
आठ बैल आहेत.
आड बैल आहेत का?
त्याला पसंत आलं. हे चांगले, हे चांगले आहे, हे चांगले.
तर बघा मित्रांनो, ही एक जोडी आहे.
त्यानं नाव घ्यावं बा चांगले कोणते दिले.
हे काय दाती?
हे सास सोड कामाईला, सोडते सोड.
सहा सहा आहेत.
हा ना तिथे हे चार चार
तर बघा मित्रांनो, हे सहा सहा आहेत, पलीकडले हे चार चार आहेत.
हे
हे लाल कंधार पलीकडले जांभळ्या कलर मध्ये.
हे चार उभं कर.
समजे चांगले त्याने तरी चांगले पसंत झाले ते घ्या. शांत मिंत कामाला
बघा बघा मित्रांनो, यांची काय म्हणालो?
याची दीड लाख.
हा, याची दीड लाख.
दीड लाख.
हे बी आपलेच आहेत?
हा, ते द्या.
बर बर. तर बघा मित्रांनो, हे चार हे दोन जोड आहेत हा. एकदम टॉपचे दोन्ही पण.
जरा व्हिडिओ जरा भारी जरा मासा मिसा सगळं आला पाहिजे.
एक अं, एक अं, चार चार मध्ये, एक सहा सहा मध्ये, इथं एक जांभळा कलर आहे, एक अं, लाल कंधार मध्ये.
आम्हाला बघायला म्हणजे मजा
इथं कामाचे गिमाचे पूर्ण मारणार गिरणार काय नाही ना बाय? काय काय नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही. एका रुपया बैल त्याची.
नाव काय आपलं?
पारवा.
नाव नाव
कामाजी बालाजी कराळी.
बरं बरं. नंबर काय आहे तुमचा?
नव्याण्णव एकवीस बारा सदुसष्ट डबल झिरो.
नव्याण्णव एकवीस बारा सदुसष्ट Double zero. तर बघा मित्रांनो, अं, ढवळ्या बांड्या कलर मध्ये ही दोन्ही जोड आहे गोऱ्यांची, दोन्ही सारखे आहेत हं, एकाच्या. कुठले आहेत बाय? उजण्याचे आहेत का? बरं, अवदात आहेत का? का दोन दोन झाले?
हे दोन दात आहे, ते आदत आहे.
ते पलीकडे अवदात आहे, हे दोन दात झाले.
हा हा चांगली.
कामाला गिमाला चांगली आहेत ना? मारणार गिरणार काय नाही ना? खात्री घेत्री?
समजायची गॅरंटी.
Guarantee guarantee. तर बघा मित्रांनो, मारणार गिरणार काय नाही, पूर्ण गॅरंटी राहील. एक अवदात, एक अं, दोन दात. अंडीले आहेत का? अंडी केली बाय?
पलीकडं अंडे नाही, याची अंडी.
याची अंडी केली, पलीकडे अंडीले. किमतीला काय म्हणले याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. तर बघा मित्रांनो, एक पस्तीस सांगायले. अवदात दोन दात मध्ये अं, सारखा जोड आहे. कुठल्या प्रकार काही नाही. पायाला घ्यायला व्यवस्थित, कामाला गिमाला चालू, मारणार गिरणार काही नाही. गाव उजनार उदगीर पासला का या खाली अहमदपूर पासला.
नाही नाही, अहमदपूर पासून.
नाव काय बाय?
सौरभ नागनाथ शिनगारे.
सौरभ शिनगारे. नंबर काय तुमचा?
सत्तर तीस चोपन्न शहाण्णव चोवीस.
सत्तर तीस चोपन्न शहाण्णव चोवीस. व्यवहारात होते कमी जास्त.
हो.
दर बाजार असतो का तुम्ही?
हा, दर.
तिला भाव एक सत्तर सांगितलं. नव्वद दोन ती गेली पुण्याच्या आधी.
दादा हिशोबान मागा असं मागितलं आणि कसं आहे होईल?
पंच्याण्णव माहिती असे थोडीच माहिती, सत्तर पंच्याऐंशी.
असं मागितलं व्यवहार होता, तुम्ही खूप कोणाला घाला.
एकदा.
तर बघा मित्रांनो, हे गोरे एकदम फुल तयारीवरचा जोडे पोळा झाली की बाजारात आले मित्रांनो. एक सत्तर किंमत सांगायली त्यांची. सारखा जोड आहे, कामाला गिमाला पक्की.
पुढे काम करणार कोणते आता?
काय?
कशाला करा?
नाही, लई नाही फक्त वाटाले हो.
नाही ना, होत नाही.
नाही, एक दोन एक चार एक.
दोन दात, चार दात.
असं होय. फरक नाही फरक.
नाही, लई नाही फरक.
या आणा इकडे, इकडे आणा, बघू द्या त्याला.
इकडे बघ. इकडे घ्या जरा, खेड्याच्या खाली घ्या.
खायच्या आधी घ्यावं ना पडेल ना तिने.
हा, घ्या तिकडे खाली, नुसती धुवून तिकडे.
दाती काय तुम्ही?
दोन चार. कोण कोण रे? तुम्ही वडा, एक एक वडा. आडगत. नाही नाही, बघा घ्या, बघा कोणतं न्यायचं ते नेऊन बघा.
जुटलेत का हो?
हा, दाताने
यायलेत का? काय म्हणाले हो? एकवीस. शेतकरी का आपण? तर बघा मित्रांनो, जांभळे वाननेरी एकवीस सांगायले, जुळक आहेत, शेतकऱ्याची जोडी. कामाला ह्याला पक्केत घेऊ मारे गिरे पूर्ण खात्री.
आम्हाला कशी बी होय, का काय काहीच नाही, पूर्ण खाते.
बर बर, आपलं नाव काय हो?
बालाजी कातकडे सोनखेड.
बर, नंबर काय आपला? तर बघा मित्रांनो, हा शेतकऱ्याचा जोड आहे. तयारी गिरी चांगली बैलावर. आता जुळक आहेत नेटकी, जुळायलेत मित्रांनो, आता काय जुळले नाही तर.
बालाजी
ठीक आहे.
बाला बालाजी कातकडे काय
बालाजी नाही का?
नाही, विशाल आहे का?
हा.
घ्या.
तर बघा मित्रांनो, मालकाचा नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस झिरो सहा पस्तीस पासष्ट. तर कोणाला घ्यायची असतील तर बघा, शेतकरी जोडी आहे, खात्रीशीर राहील. बघा, ही एक मित्रांनो आता खिलार जोडी आहे. सौदा चालू, गिऱ्हाईक बघायला खूप. एक शिक्का सारखा खिलार जोड आहे बघा. पंढरपूर इथं ढवळे.
अरे पावट्याला जावा पहिला तर बताचा तर मी म्हणलो की असं बैल नाही. निघाला माल कसला साठ वाला म्हणून तरी उभा राहिला गाडीला तुमच्या आणा गाडी पटाव पहिले चालले पाहिजे. एक मेलो बैल चालू ते म्हातारा घातलं म्हणून.
मागून जाय ना तुझ्या मोडून
कसे आहे?
माग
मी मारीत नाही. गुतल ते फसून करते.
येत आहे.
एक वर्ष एक दीड वर्ष.
एक दीड वर्षाचा आहे का? काय म्हणाली जी?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार सांगायली का? हे एकच आहे का आपला?
एकच.
कोणत्या गावची?
अकोली.
अकोलीची का? नंबर काय आहे तुमचा?
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याऐंशी पंच्याण्णव छप्पन.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याऐंशी पंच्याण्णव छप्पन. हे कोणाचे लाली?
सांग सांग.
सांग बाया पैसा
दाती काय ते?
दोन
आदत आहे, आदत आहे.
हा, आदत आहेत का?
आदत
अंडीले अंडी केली?
काय केले?
नाही ना, आधी नाही.
अंडीले काय? बरं, काय किंमत काय सांगायली याची?
किंमत एक दहा.
एक दहा. कामाला गिमाला धरले ना?
कामाला चालू आहे.
अकोलीचेच का तुम्ही? नाव काय मामा तुमचं?
अर्जुन कोहली.
अर्जुन कोले का? नंबर काय हो?
शहाऐंशी एकोणसत्तर चौदा सोळा छप्पन.
शहाऐंशी एकोणसत्तर चौदा सोळा छप्पन. हे कोणाचे? याचे काय म्हणेल?
त्यांचे दोन दहा.
दोन दहा. दोन दोन का चार चार आहे?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहे. कामाची गिमाची गॅरंटी राहील ना?
सगळी गॅरंटी.
आपण तुम्ही अकोलीचे आहेत ना?
हो.
बरं बरं. नंबर काय तुमचा?
शहात्तर सहासष्ट बहात्तर ब्याण्णव साठ.
शहात्तर सहासष्ट बहात्तर ब्याण्णव साठ. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त.
ठीक का?
पूर्ण.
पूर्णा कंटेश्वर. बरं, हे दोन्ही आपले ते दाताला काय दोन्ही?
तोच आहे, दुसरा.
हे दुसरं आणि हे चौसं आहे. कामाला गिमाला चांगली आहेत, काय मारत गिरत नाही?
नाही.
शेतकरी का आपण?
हम्म.
बरं बरं. काय किंमत काय म्हणाली पाहिजे? एकचे एक लाख चाळीस हजार. तर बघ मित्रांनो, एक लाख चाळीस हजार रुपये सांगितले. तर एक दोन दात चार दात मध्ये इथं कामाला गिमाला पाहिजे, मारत गिरत नाही ना? बघ काय आपलं नाव काय?
नाव पांडुरंग कदम.
पांडुरंग कदम.
कदम.
बरं, मोबाईल नंबर काय तुमचा?
मोबाईल नंबर ध्यानात नाही.
ध्यानात नाही का?
Mobile number.
नव्वद हजार. जाती काय ते?
हे दोन दोन.
दोन दोन. तर बघा मित्रांनो, जांभळा छातीला बांडा आणि एक ढवळा शेवरा आहे. नव्वद हजार रुपये सांगायले तर ह्याचे दोन दोन दाती. तर काम कामाला लावलेले ना?
नंबर एक दोन वर्षापर्यंत दिले आहे.
दोन वर्षापासून चालेल कामाला मला धरलेले आहेत मित्रांनो. सारखा हाईटला आहे, फक्त कलर अलग अलग आहे. कामाची गिमाची खात्री राहील मित्रांनो यांची. चार जवळपास हाईट आहे, एकाच मालकाचे जोड आहे. हा पण आणि हा शेवरा पण. ते बी सिंगल बी आपलाच आहे का त्या पलीकडला?
नाही नाही.
नाही नाही, हे दोनच आहेत ना? ठीक आहे. कुठले जाते?
हो, झाला.
काय म्हणाले ह्याची?
याचे एकतीस.
एकतीस सांगायले का? तर बघा मित्रांनो, शेवरा कलर आहे, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायली. तर दाती जुळप आहे. कामाला गे मला ह्याला नंबर एक ना?
नंबर एक.
मारे गिरे झुले गेले शंभर टक्के ना?
नाही नाही सब शंभर टक्के आपली.
आपलं गाव कोणतं आहे?
उजना.
उजना. बरं, आपलं नाव काय?
हो. संतोष.
संतोष. नंबर काय आपला?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सहा पस्तीस सोळा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सहा पस्तीस सोळा. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, एवढा.
तर बघा मित्रांनो, हे लाल कंधारमध्ये एक गोराईचा जोड आहे. अंडील अंडील आहेत का? अंडी केलेत?
हा, आणि हा.
अंडील आहेत ना? दोन्ही अंडील वासरे आहेत, बघून घ्या.
आहे.
अवधात आहेत ना?
हा, हौदा.
हा, आदत कामाला हे चालू.
चालू आहेत ना कामाला?
हा, कामाला चालू.
हो, कामाला चालू.
तर बघा मित्रांनो, अवधात मध्ये कामाला चालू आहेत. दोन्ही अंडील वासरे आहेत, कामाला मला चालू आहेत. काय म्हणाल पाहिजे?
द्यायचे पंच्याण्णव.
हा, पंच्याण्णव हजार सांगायले का?
हा, सांगायचे पंच्याण्णव आणि द्यायचे जमून.
हा, द्यायचे जमून.
हो, नाही काहीच नाही, सगळी गॅरंटी.
मारणार घेणार काय नाही? बरं, आपलं गाव कोणतं आहे?
खोकलेवाडी.
खोकले एवढे. आपला नंबर काय?
हो, नव्वद एकवीस तेवीस एक्क्याऐंशी झिरो तीन.
नव्वद एकवीस तेवीस एक्क्याऐंशी झिरो तीन. कामाची किंमत बाकी पक्के सगळे.
हो, कयाची बी गॅरंटी.